इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडीतील तरुण मराठा बोट क्लब अ संघानं प्रथम क्रमांक पटकावला, तर कसबे डिग्रजच्या श्रीजी बोट क्लबनं द्वितीय आणि इचलकरंजीच्या वरदविनायक बोट क्लबनं तृतीय क्रमांक पटकावला. बुधवारी सायंकाळी इचलकरंजीतील पंचगंगा नदीत झालेल्या या होड्यांच्या शर्यती पाहण्यासाठी नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षी पंचगंगा नदीत होड्यांच्या शर्यती घेतल्या जातात. बुधवारी सायंकाळी झालेल्या होड्यांच्या शर्यतीत यंदा Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातून 10 बोट क्लबनी सहभाग घेतला होता. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते या शर्यतीचा शुभारंभ झाला. होड्यांची शर्यत पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. चुरशीनं झालेल्या शर्यतीत सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लब अ न प्रथम क्रमांक पटकावला, तर कसबे डिग्रजच्या श्रीजी बोट क्लब अ न द्वितीय, इचलकरंजीच्या वरद विनायक बोट क्लबनं तृतीय आणि समडोळीच्या न्यू शानदार बोट क्लबनं चौथा क्रमांक मिळवला. स्पर्धेनंतर माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. प्रथम क्रमांकासाठीची चांदीची गदा हातमाग विणकर संघाचे चेअरमन प्रकाश दत्तवाडे यांच्या वतीनं देण्यात आली. यावेळी अजय जाधव, सुनील पाटील, बाळासाहेब जांभळे, शेखर शहा, बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, नंदू पाटील, राजेंद्र बचाटे, पापाला मुजावर यांच्यासह शर्यत शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.